नमस्कार, स्वागत आहे आपलं सर्व चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहोत छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी क्रांती चौकामध्ये आपण आहोत. विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार चंद्रकांत खैरे आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. या ठिकाणी त्यांची भव्य रॅली निघालेली आहे. आपल्यासोबत या ठिकाणी काही कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात जमले आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल बाबा, कशा पद्धतीने चंद्रकांत खैरे यांचं वातावरण आहे?
100% निवडून येणार आहे आणि जास्त मतं पडणार आहे त्यांना.
काय वाटतं की त्यांची हवा सध्या कशी आहे जिल्ह्याभरामध्ये?
हवा एकदम जिल्ह्यात, तालुक्यात बी सगळ्या ठिकाणी चांगली आहे एकदम.
चंद्रकांत खैरे यांना कोणाचं आव्हान असणार आहे, काय वाटतं तुम्हाला?
आव्हान कोणाचं नाही, सगळं आव्हान फेल होणार आहे त्यांचं.
जर आपण पाहिलं तर शिवसेना विरुद्ध शिवसेना, चंद्र भुमरे यांना तिकीट या ठिकाणी मिळालं.
भुमऱ्याला जरी तिकीट मिळालं तर तरी काही फायदा नाही त्यांचा. त्यांच्या अर्धे मतदान तिकडे आहे, सिल्लो येतात, जालन्याकडे गेलेले तरी काय.
2019ला फक्त काही मतांच्या फरकाने चंद्रकांत खैरे पडले होते. आता काय परिस्थिती असेल?
आता यावेळेस हर्षवर्धन जाधवचं काय कोणी विचारणार नाही, काही नाही. तर आता सगळ्यात जास्त मतं खैरे साहेबाला पडणार आहे.
काय वाटतं एकंदरीत चंद्रकांत खैरे यांच्या कशा पद्धतीने या ठिकाणी वातावरण तयार झालं?
खैरे साहेब 1.5 लाख मतांनी निवडून येणार सर यावेळेस. आणि तो दुसरा उमेदवार भुमरे साहेब, ते उपरी उमेदवार आहे, ते जालन्यामध्ये मोडत ते पैठण, त्याची हवाच नाही, त्याचं डिपॉझिट जप्त होणार, 3 नंबर राहणार.
चंद्रकांत खैरे यांना कोणाचं आव्हान असणार आहे?
आव्हान कोणाचंच नाही खैरे साहेबाला. जलील आणि खैरे साहेब दोघंच भाग
जर आपण पाहिलं तर 2019ला फक्त थोड्याफार मताच्या फरकानं पराभव झाला होता.
पूर्ण बरोबरी होऊन जाणार यावेळेस. खैरे साहेब पूर्ण म्हणजे 1.5-2 लाख मतांनी निवडून येणार.
यावर्षी शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी टक्कर होईल.
ओरिजिनल शिवसेना आमची, उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे,
तिथं बाळासाहेब ठाकरे
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची ओरिजिनल शिवसेना आहे.
किती मताच्या फरकानं खैरे साहेब विजयी होते, काय वाटतं?
1-1.5 लाख मतांनी निवडून येतो.
टक्कर होईल का?
नाही होणार.
आठही टक्कर नाही काही.
टक्कर झाली तर कोणामध्ये असेल सरळ सरळ लढत?
जलीलमध्ये, खैरेमध्ये, भुमरे नाही.
भुमरे.
भुमरे 4 नंबर राहणार.
3-4.
भुमरे 3-4 नंबरला. गद्दार ते गद्दार असते.
काय वाटतं विकास कामं जिल्ह्यभरामध्ये झालेत, काय झालेत, काय फरक?
कोणते?
एकंदरीत चंद्रकांत खैरे आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत, कशा पद्धतीचं वातावरण त्यांचं जिल्ह्याभरामध्ये,
हा, 100% निवडून येणार खैरे साहेब.
वातावरण कशा पद्धतीचं?
वातावरण एकदम चांगल्या पद्धतीचं. गद्दार सेनेला लोक मतदान करणार नाही. खैरे साहेब 100% निवडून येणार आहे.
खैरे साहेबांची टक्कर कोणासोबत असणार?
खैरे साहेबांची टक्कर इम्तियाज जलील साहेबासोबत.
भुमरे साहेबांची
नाही नाही, भुमरे साहेबासोबत नाही.
ते पण
ती उद्धव बाळासाहेब ठाकरेच नाही, ते आमच्या स्पर्धेत नाहीच आहे. नाही, अजिबात नाही.
स्वतःचं मतदान नाही त्यांना.
उपरी उमेदवार आहेत, उपरी उमेदवार, पाहुणे कलाकार.
त्यांचा तालुका जिकडं नाही. उपरे उमेदवार ते उपरे.
मागच्या 5 वर्षामध्ये जे विकास व्हायला पाहिजे त्या पद्धतीने विकास जिल्हाभरामध्ये झाला.
नाही, अजिबात विकास झाला नाही. दारूचे दुकानं झाले फक्त. आणि जो विकास झाला तो अजून त्या टक्केवारीतच गुतेल तो विकास, ते कामच पुढे होईना.
पैसे फक्त त्याच्यावर.
बस आमच्याकडे जे याचे बांधणांचे कामं चालू आहे, भानगड चालू आहे, ते सगळे डिस्प्यूटमध्ये गेलेले, सगळे टक्केवारीत गेलेले. हे सगळे पैसे घेऊन मोकळे झालेले, कामं कुठंच झालेले नाही.
2019ला फक्त थोड्याफार मतदानानं खैरेंचा पराभव झाला होता, यावेळेस काय वाटतं?
यावेळेस खैरे साहेब 1.5 लाख मताचे फरकाने निघतील.
कशामुळे, काय कारण आहे बरं या गोष्टी?
शिवसैनिक एक जे गद्दार गेले, या गद्दाराची आणखीन मोठ्या प्रमाणात सहानुभूती खैरे साहेबांना मिळणार आहे.
बरं, काही जण असं म्हणतात की चंद्रकांत खैरे भेटी देत नाहीत, लोकांना भेटत नाही.
विरोधक म्हणत असतील, खैरे साहेब भेटता, खैरे साहेबासारखा नेताच नाही उपलब्ध. फोन घ्यायला कधी कुठल्या कार्यक्रमाला असो, कशाला असो, खैरे साहेब ताबडतोब उपलब्ध होतात.
काही जणांना वाटतं की भुमरे हे खैरेंना टक्कर देतील, वाटतं?
कोण अजिबात नाही, त्यांच्याशी खैरे साहेबाची स्पर्धाच नाही. त्यांची स्पर्धा झाली जलील साहेबाची, जे स्टँडिंग खासदार आहे त्यांच्याशी, भुमरे साहेबाची स्पर्धाच नाही.
काय वाटतंय तुम्ही एकंदरीत खैरे साहेबांच्या रॅलीमध्ये या ठिकाणी सहभागी झाला, काय वाटतं?
हा, नाही, खैरे साहेब 6 लाखाच्या पुढून मतदान घेणार आहे. 6 लाखाच्या पुढून.
काय वाटतं 6 लाखाच्या लीड नाही येतील म्हणून?
मग 6 लाख मतदानाच्या पुढे मतदान जातील खैरे साहेब.
काय कारण असेल यावर्षी?
काय हे 5 वर्षामध्ये जे 20 वर्षामध्ये ज्यांचे जे खैरे साहेबाचे जे विकास आहे तो या सिटीसाठी भरपूर, त्या या 5 वर्षामध्ये काहीच विकास झाला नाही.
सरळ सरळ लढत कोणासोबत असेल?
जलील हे बी 2 लाखाच्या फरकानं खैरे साहेब निवडून येणार आहे. आणि एक जनता फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे.
भुमरे सुद्धा उभे आहेत या मतदारसंघात.
भुमरे नाही, भुमरेचं काम नाही. भुमरे साहेबाचं इकडं टिकाव लागणार नाही, हे मात्र निश्चित आहे. टिकाव लागणं शक्यच नाही इकडं भुमरे साहेबाचं.